शांती सूक्तामुळे. पसायदान हे ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी नावाच्या एखाद्या विद्वानाने किंवा कवीने आपल्या रचनेच्या शेवटी लिहिलेली फलश्रुती नाही किंवा अमुक स्तोत्र तुम्ही वाचलं तर तुम्हाला हे मिळेल अशा प्रकारे दिलेलं आश्वासन नाही. काव्याच्या शेवटी हुशारीने स्वतःचं नाव गुंफून केलेलं स्वतःचं कौतुक किंवा स्वतःच्या अनुभवांना मोठेपण देण्याचा केलेला छुपा प्रयत्नही नाही. पसायदान ही विश्वात्मक देवाकडे विश्वाच्या शांतीसाठी नवे नवे एका शांतीपूर्ण आणि आदर्श समाजाच्या उभारणीसाठी केलेली प्रार्थना आहे. पसायदानाच्या प्रत्येक ओवीत ज्ञानदेवांनी केलेली प्रार्थना हा आदर्श कृतीचा, जीवनपद्धतीचा एक सिद्धांत आहे असं मानून त्यानुसार आचरण केलं तर निकोप समाज जीवनाची पायाभरणी होऊ शकते. मनाची शांतता, विशालता आणि स्थितप्रज्ञता या चिंतनातून प्रत्येकाला लाभो हीच प्रार्थना त्याद्वारे केलेली आहे. ज्ञानदेवांच्या चरित्राची जी तीन प्रमुख वैशिष्ट्य मी कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपल्याला सांगितली, तीच तीन वैशिष्ट्य या पसायदानात आहे आणि ती म्हणजे अपूर्वता, अद्वितीयता आणि अलौकिकता.
आता विश्वात्मके देवे.
आता उदास उदास एकाकी प्रवास, आता उदास उदास. हा प्रवास वाचताना आपण फक्त निवृत्तीला आठवावं. स्वतः समोर स्वतःच्या हातांनी लावलेलं निरंजन स्वतःहून शांत होतं तेव्हा काय त्रास होत असेल देवा? मात्र ती निरंजन पुढे आजन्म उजळून जाणार असते हे ठाऊक असल्याने निवृत्तीच्या चित्तवृत्ती शांतपणे फक्त डोळ्यातून झरत असतात. बाकी तोही मनात म्हणत असतोच, ब्रह्मी ज्ञानराज मिळविला. आणि म्हणूनच बोरकरांनी म्हटलं की ज्ञानदेव गेले तेव्हा ढळला निवृत्ती, ज्ञानदेव गेले तेव्हा ढळला निवृत्ती, आसवांच्या डोही झाल्या विजू विजू ज्योती, आसवांच्या डोही झाल्या विजू विजू ज्योती.
आता लावा लावा शिळा, आम्ही जातो देवा घरा. आता लावा लावा शिळा, आम्ही जातो देवा घरा. मोक्षद्वार ठेवीवर, मोक्षद्वार ठेवीवर, मुक्ती सुखावर. आता लावा लावा शिळा. पैल तोगे काऊ कोकता है. पैल तोगे काऊ कोकता है, शकुन गे माये सांगता है. पैल तोगे काऊ कोकता है, शकुन गे माये सांगता है. पैल तोगे काऊ कोकता है.